एक एक बाजीप अभ्यास करे उठा तो भाई तो आस पक्ष अभ्यास करू नको कि नहीं माला अभ्यास कराएको तो बीस तो मेरे कड़े बोर भाई दे छंगाने दे फोटाने ते खात खास अभ्यास करीत त्याला फोन केला की ती म्हणजे आई मला शंभर टक्के मार्क तिथंच नाचायला लागली शंभर शुभे मी रडायला लागले आणि आनंद आश्रले तर कंपनीतलं बाय काय म्हणणे नाही म्हणजे एवढे मार्क नसलच ना तिला मी पुन्हा तिला कॉल केला म्हटलं अग बाई तू बघ पुन्हा मार्क पडलेत मग अक्षेश मला चिमटा घेऊ लागलो की शंभर टक्के कस काय मार्क पडले कारण आम्ही एवढी गॅरंटी ठेवली नव्हती पण तिने छान मार्क घेतले खूप आनंद शब्दाचाच सांगता येणार का आनंद झाला कालपासून त्याच्यामध्ये आमच्या पोटाला भूक लागणार माहितीये का तुम्हाला <laughs> आता जेवला आम्ही कालपासून रात्री पण नाही जेवण केलं आणि आता तीन वाजता आम्ही जेवण केलं दहावीचा म्हणजे चा निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये महाराष्ट्रात मुलींनी बाजी मारली त्यात छत्रपती संभाजीनगर शहरातल्या रामनगर भागात राहणाऱ्या दीपाली प्रमोद शिंदेने पैकी शंभर गुण मिळवून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय घरची बेताची परिस्थिती असूनही तिने इतके मार्क्स मिळवल्याने तिचं कौतुक होतंय तिच्या आजोबांना तर आपल्या नातीचं यश पाहून भावनिक व्हायला झालंय वाजेपर्यंत तिथं बाई तू असेच प्रश्न अभ्यास करू नको कि म्हणायचे नाही मला अभ्यास करायचा आहे त्या तुम्ही दुपारी बी याय तुम्हाला दे झाले दे फोट्याने ते जेवण खात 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 ते अभ्यास करीत होते जेवणाची तिला सुद्र असणं म्हणून जेवणाकडे तिचं दुर्लक्ष होतं श्री एवढं असून माझा तापड स्वभाव असल्यामुळं मी तिला नेहमी बोलत होतो कधी ते ऐकत नव्हती तिथं तिथे जे काय करायचं मनात ते करायचे त्याच्यामुळे ट्युशनला जाताना अगं तू ट्युशन किती जाती असं का कलेक्टर म्हणायची अपेक्षा आहे का ते वैगेरे की लय मोठा आनंद होईल तुझं कलेक्टर झाली तर त्या दृष्टीकोनातून मी तुला बोलत होतो का तू जास्त तब्येतीची काळजी घे अभ्यासही कर आणि खेळ थोडं खेळत जा बाहेर जात जा फिरून येत जा पण तिच्या ते काही नाही ते टी व्ही चालू राहायचा आणि अभ्यासही चालू राहायचा दोन्ही बरोबर राहायचं खाण्याकडे दुर्लक्ष रा असायचं त्यामुळं मी तुला बोलत होतो का तू खाण्याकडे कर दुर्लक्ष करू नको हे आले का परत मग संध्याकाळी आई आल्यावर आई तिच्या आईचीवर झापायची तू फरची पुसली नाही तू हे केलं नाही तू ते केलं नाही अरे बाबा मी मला तिकडं राग यायचा का अनावर का यांना दोन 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 शब्द बोलाव का अभ्यास करीन का फरकी पुसीन का करीन तुम का तुमचे कामं करीन तुम्ही बाहेरचा काम आणि तिच्यावर कशा करता का अर्थ त्यामुळे मी तुला बोलत होतो पण यांचं तेच तू अभ्यास नाही केला फरची नाही पुसली माझे भांडे पडले तेवढे भांडे घासायला पाहिजे अरे पण ते अभ्यासच एवढा करीत होती की तुला भांडे घासायला वेळच मिळत नाही त्या दिवशी म्हणे मला किती टक्के पडले म्हणत तुला शंभरपैकी पैकी शंभर रुपये नाव होईल पण ती नाही नाही मला नाही म्हणलं लिहून दे माझ्याकडून तर तुला पडन कारण तो अभ्यास जेवढा केलाय त्याची गॅरंटी देतो मी कारण अभ्यास करणाऱ्या मुली प्रयत्न ती कधी करणार होत नाही चांगलं वाटत तिने इंजिनियर होण्यापेक्षा कलेक्टर जर झाली तर फार बरं वाटतं कारण आमच्या भावकीमध्ये एवढं कोणी शिकले नाही आणि जे शिकले आहेत तर ते उगेच खड ती करतात थोडपणी बोलतात त्यांच्या नाकावर ना कलेक्टिव्ह हो, व्हावं ही माझी अपेक्षा आहे मी हयात अगर नसू पण पूर्ण करा शरद मधुकर शिंदे नाचे वडील मजुरीचं काम करतात आणि आई कंपनी मध्ये काम करते आई वडील दिवसभर घराबाहेरच असायचे त्यांना तिच्याकडे फारस लक्षही देता यायचं नाही तरी मुलीने प्रामाणिकपणे अभ्यास केला असं आई सांगते आता हे शब्द इतके की सांगण्यासारखेच नाहीये शब्द आनंद इतका झालाय की ती मावस ना अक्षरशः ज्यावेळेस तिला फोन केला की म्हणजे आई मला शंभर टक्के मार्क कितीच नाचायला लागली तर मग अक्षरशः मशीन मी रडायला लागले आणि जे आनंद आश्रले तरही कंपनीतलं बायका काय म्हणणे नाही म्हणजे एवढे मार्क नसलच नाही तिला मी पुन्हा तिला कॉल केला म्हटलं अगं बाई तू बघ पुन्हा रिव्हज बघ की तुला मार्क किती पडले तुला आई अगं शंभर टक्के मार्क पडले अक्षरशः माझ्या मला चिमटा घेऊ लागले की शंभर टक्के कस काय मार्क पडले कारण आम्ही तिची एवढी गॅरंटी ठेवली नव्हती पण तिने छान मार्क घेतले आमचं नाव लौकिक केलं ना आमच्या कक्षाला फळ मिळालं एवढंच कंपनी जातात कंपनी जाताना मदत म्हणजे आम्ही तर सकाळी जायचो पण आमची काही मदत नाही झाली पण ती तिच्या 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 ना ती अभ्यास करत होती तिला आम्हाला म्हणायचं काम नाही पडलं की तू मोबाईल बघू नको का टीव्ही बघू नको तू अभ्यास करत बस पण पण तिची ती एकटी जायची क्लासहून यायची सकाळी फक्त आम्ही तिला नेऊन सोडायचो साडेपाचला पाठांतराला आणि शाळेतून आली की ती तिच्या तिचा अभ्यास करत बसायची संध्याकाळी पण ती आम्ही जरी झोपलो तर ती अगदी बारा एक वाजेपर्यंत टीव्ही चालू ठेवायची म्हणजे आई मला टीव्ही चालू झाल्याशिवाय मला अभ्यास होत नाही अगं म्हटलं तू टीव्ही बंद कर आणि अभ्यास कर ती म्हणती नाही टीव्ही चालू असले म्हणजे कुणीतरी आपल्याशी बोलतं कारण तुम्ही झोपी जाता म्हणून तुम्ही थकून जाता तुम्ही झोपता पण टीव्ही चालू असले की मला असं वाटतं की माझ्याशी कुणीतरी आहे सोबत म्हणून मग ती तिला तिच्या तिच्या याच्यावर तिला केला खूप आनंद शब्दात आनंद झाला कालपासून त्याच्यामध्ये आमच्या पोटाला भूक लागणार माहिती का तुम्हाला <laughs> आता जेवलो आम्ही कालपासून रात्री पण नाही जेवण केलं ना आता तीन वाजता आम्ही जेवण केलं आता तिला पुढे जे करायचं असेल त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू पूर्ण सपोर्ट करू असं तिचे वडील आवर्जून सांगतात काय सांगाल आज तुमच्या मुलीला मला इतका आनंद झालाय कि मला शक्यता नव्हती हो कि माझी मुलगी इतके गुण घेऊ शकते कारण की आम्ही दोघं बी कामावर जातो सकाळी सातला निघतो संध्याकाळी सातला येतो आणि ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी कामावरच होतो तर मला इतका आनंद झाला की आता काय करू काम सोडून तर येता येत नव्हतं कारण बाहेर गावाला जावं लागतं त्याच्यामुळे काय मग आता सात वाजेपर्यंत आम्ही बाहेरच होतो दोघं ज्यावेळेस घरी आल्यानंतर आनंद इतका झाला की विचारता की मुलीने एवढं म्हणजे आमचं नाव लौकिक लावलं त्याबद्दल खूप आनंद झाला जेव्हा जेव्हा हा निकाल कळाला आपल्याला तेव्हा कसं वाटलं इतका आनंद झाला हो की अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं की पुरीनं आपलं नाव कमवलं तिनच मला फोन केला होता पप्पा म्हणे मला शंभर पैकी शंभर रुपये मिळाले म्हणे म्हणलं बा इतका आनंद तिला झाला की तिच्या आमच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं मी खारी टोचच्या गाडीवर सर्व्हिसला जे आपले सहकारी होते त्यांना तुम्ही सांगितलं माझ्या मुलीने शंभर पैकी शंभर त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला त्यांना इतका आनंद झाला की म्हणे मामा तुमच्या मुलीने इतकं हे केलं म्हणे कि असं अक्षरशः त्याला आनंद आवरून आणि इतकं खुश झालं होतं ते सांगितल्यानंतर काय बोलण्याची माझी इच्छा तिची जी इच्छा असेल तिला इंजिनियर बनायचं मी इंजिनियर बन कारण तिची इच्छा इंजिनियर व्हायची ते इंजिनियर एवढे मार्क्स मिळण्यासाठी नेमकं काय का केलं असा प्रश्न दीपालीला विचारला गेला तेव्हा तिने काय उत्तर दिलं पहा काय सांगशील कसा अभ्यास केला तू आणि कशा पद्धतीने हे मार्क मिळवले नमस्कार सर मला एस एस सी बोर्ड मध्ये आता शंभर पैकी शंभर गुण मिळाले आणि अभ्यास अभ्यास तो मन लावून गेला खूपच सकाळी चार वाज चार वाजता मी उठायचे आणि जिथे क्लासेस लावले होते श्री गणेश कोचिंग क्लासेसमध्ये तिथे पाठांतर असायचं आमचं सकाळी आणि त्यानंतर मग श्री शारदा मंदिर कन्या प्रशालेमध्ये शिक, शिक्षण घेतलं मी तर तिथे मला सातला शाळा असायची आणि मग आले की परत क्लासेसला आणि त्या शिक्षकांनी जे मला मार्गदर्शन केलं त्याच आज हे फळ मला मिळालं मोबाईल बघितला हो म्हणजे नुसता एक अभ्यास अभ्यास केला की होत नाही त्यामुळे थोडस मनोरंजन व्हावं त्यासाठी टीव्ही पण बघितला आणि वेळ पण अभ्यासाकडे दुर्लक्ष हो दिलं नाही काय वाटलं तुला म्हणजे गॅरंटी होती वर जातील पण हे अचानकच शंभर टक्के मिळाले ना म्हणून खूप असं आश्चर्य वाटलं अतिशय म्हणून मिळाले कसं खूप छान वाटते आनंद असा शब्दात मांडताना येते दीपाली प्रमोद शिंदे दीपालीच्या या यशाने आता अनेकांना प्रेरणा मिळत राहील लोकमतकडून तिच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा